डॉक्टर धीरज पाटील यांचे Samarth orthopaedic and polytrauma centre, Bhakt Niwas समोर, पंढरपूरच्या माध्यमातून डॉक्टर धीरज पाटील यांनी पंढरपूरकरांसाठी उपलब्ध करून दिल्या आहेत अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि आधुनिक उपचार सुविधा. पात्र लाभार्थ्यांना महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचारांची सुविधा. त्याचबरोबर सर्व आघाडीच्या विमा कंपन्यांची कॅशलेस सुविधा उपलब्ध. सुसज्ज modular joint replacement operation theatre, अत्याधुनिक physiotherapy machine, complex trauma, spine, arthroplasty आणि आर्थोस्कोपी शस्त्रक्रिया सुविधा उपलब्ध. पत्ता: Samarth orthopaedic and polytrauma centre, Bhakt Niwas समोर, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
दीपक आबा साळुंके पाटील, सेलिब्रिटी TV9 मराठीचे अँकर निकिताताई पाटील, आपलं सहर्ष स्वागत. मान्यवरांना विनंती, आपण आपल्या शुभहस्ते सहकार शिरोमणी वसंतराव दादा काळे यांच्या प्रतिमेचं पूजन व दीपक प्रज्वलन
सहकार शिरोमणी वसंतराव काळे यांच्या 80व्या जयंतीनिमित्त आज वसंतराव काळे प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय वाडी कुरवली येथे भव्य अभिवादन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून विधान परिषद सदस्य रणजितसिंह मोहिते पाटील हे उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी भूषवलं. तर या कार्यक्रमास प्रमुख वक्ता म्हणून TV निवेदिका निकिता पाटील या उपस्थित होत्या. यावेळी व्यासपीठावर सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे सर्व संचालक व सहकार शिरोमणी परिवारातील नेतेगण उपस्थित होते. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले.
केलेला आहे. मान्यवरांच्या शुभ हस्ते त्यांचा या ठिकाणी सन्मान संपन्न होतो आहे. यानंतर
जाणते नेते सहकार शिरोमणी वसंतराव दादा काळे यांच्या 80व्या जयंतीच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले आमच्या राज्याचे तरुण नेते, एक अभ्यासू आमदार आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्यांच्या कार्यकर्तृत्वातून अनेक संस्था निर्माण झाल्या ते आमचे सहकारी आदरणीय रणजित दादा या ठिकाणी आवर्जून उपस्थित. आता पवार साहेबांच्या काँग्रेसमध्ये त्यांना खाली का बसवले? वर बसला तरी वजन कमी होत नाही, काळजी करू नका. आणि ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या समूहातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी ज्यांचा सत्कार या व्यासपीठावर केला ते गुणवंत विद्यार्थी, या उद्योग समूहाच्या आईसाहेब, उपस्थित असलेल्या सगळ्या माय भगिनी, पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो, कल्याणरावचं भाषण ऐकलं, आम्हाला कार्यक्रमाच्या अगोदर जेवायलाही बोलवलं होतं आणि आल्यानंतर बरं वाटलं, पाहुणे म्हणून कल्याणरावने आज बोलवलंय. भाषण ऐकल्यावर वाटलं नेमकं आम्हाला पाहुणे म्हणून बोलवलंय की आमचे किसं कापायला बोलवलं हेच काय कळत. दादालाही सांगणे वेगळे अर्थानं म्हणू नका तुम्ही, तुमच्यासाठीच काय चार पैसे मागायचे. आता रणजित दादा आमदार आहेत, कल्याणराव मी काय आमदार नाही, तुमच्या सगळ्या सहकार्यानं मात्र मी राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्हा अध्यक्ष झालेलो आहे आणि जिल्हा नियोजन मंडळावर पण तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं मी प्रतिनिधी आहे. ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याच्या रानावळात राबणाऱ्या शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेऊन कैलासवासी दादांनी 6वीपर्यंत शिक्षण घेतलं. परिस्थिती अडचणीची असल्यामुळे शिकता आलं नाही आणि मग उजनी आपल्या भागामध्ये निर्माण झाली, त्या ठिकाणी छोटी मोठी कामं केली आणि बऱ्यापैकी शेती सुधारली, आपल्या परिसरातल्या लोकांना सेवा दिली. आणि त्यानंतर दादांनी खऱ्या अर्थानं पंढरपूर तालुक्याच्या राजकारणामध्ये एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून प्रवेश केला आणि मग त्यावेळच्या नेते मंडळींच्या बरोबर स्वतःच्या कर्तृत्वानं दादांनी या तालुक्यामध्ये एक चांगल्या पद्धतीची कमांड निर्माण केली आणि गोरगरिबांना वाटू लागलं की आमचा कोणतरी एक वाली या गावामध्ये या भागामध्ये आहे, त्यामुळे माणसांची ये जा सुरू झाली आणि दादांचं नेतृत्व त्यावेळेपासून मोठं झालं. विठ्ठलच्या राजकारणामध्ये असेल, पंढरपूरच्या राजकारणामध्ये दादांचा सल्ला घेतल्याशिवाय राजकारण पुढे जाऊ शकत नव्हतं. अशा प्रकारचा एक दबदबा वसंत दादांनी त्या काळामध्ये निर्माण केला. मला चांगलं आठवतंय कल्याणरावजी, या कारखान्याची जी निर्मिती झाली सहकार शिरोमणीची, त्याच्यासाठी दादांना किती कष्ट घ्यावं लागलं हे मी अनेक वेळा माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. मी राजकारणामध्ये तरुण होतो त्यावेळेला, सुरुवात होती आणि मी रेल्वेनं दादा सिद्धेश्वरला मुंबईला जायचो आणि त्यावेळेला वसंत दादा शबनम बॅग असायची त्याच्या गळ्यात, साधी पिशवी, आणि रेल्वेने यायची, माझी भेट व्हायची आणि मी दरवेळेला दादांना विचारायचो, दादा म्हणायचे माझा कारखाना आहे दीपकराव, आणि त्यासाठी त्यांनी अनेक मुंबईला फेऱ्या मारल्या. त्या काळामध्ये कारखाना होण्याच्या ऐवजी कारखान्याला विरोध करणारी मंडळी भरपूर होती की दादाचा कारखाना होऊ नये, परंतु अतिशय कष्टानं, जिद्दीनं, चिकाटीनं या महाराणावर हा सहकार शिरोमणी त्यांनी उभा करण्याची भूमिका घेतली.
आणि दादांच्या मनाला एक खंत असावी असं मला वाटतंय की मला शिकता आलं नाही, सहावीतनं मला शाळा सोडावी लागली. माझ्या परिसरातल्या पोरांना अशा पद्धतीची वेळ येऊ नये आणि म्हणून त्या काळी स्वतः शिकलेले नसले तरीही शैक्षणिक संकुल या ठिकाणी आता उभा केलं. आणि म्हणून आपली सगळी ही ग्रामीण भागातली रानामाळातली मुलं सन्मानानं इंग्लिश मीडियम राज्याच्या स्पर्धा परीक्षामध्ये भाग घेतला आणि अनेक अधिकारी या शैक्षणिक संकुलातून मोठे झालेले आहेत. या कार्यक्रमाला उपस्थित राहताना आता विद्यार्थ्यांना मी आणि विद्यार्थिनींना सांगणार आहे, या कार्यक्रमाला उपस्थित राहत असताना तुम्ही तुमच्या मनामध्ये एकच जिद्द ठेवली पाहिजे की दरवेळच्या जयंतीच्या निमित्ताने इथं व्यासपीठावर अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी बक्षिसं घेतात, पुढच्या वर्षी या स्टेजवर मला कसं येता येईल ही जिद्द घेऊन तुम्ही आत्ता या क्षणापासून घरी गेलं पाहिजे. आणि मग अभ्यासामध्ये असेल, क्रीडा विभागामध्ये असेल, खेळामध्ये असेल, आपण कष्ट केलं की या स्टेजवर आपला सत्कार होतो, सन्मान होतो आणि समाजामध्ये मानाचं स्थान मिळतं. ही जिद्द घेऊन, ही जिद्द आपल्या उराशी बाळगून आजपासूनच आपण कामाला लागलं पाहिजे. मी काही फार वेळ भाषण करणार नाही, परंतु कल्याणरावने सांगितलं की बाबा तुम्ही जिल्हा नियोजन मंडळावर आहेत, दादापेक्षा माझा खिसा थोडा बारका आहे कल्याणराव, एवढा काय मोठा नाही, परंतु मगाशी आपल्या सरांनी सांगितल्याप्रमाणे मूळ मोहिते पाटलाच्या तालमीत तयार झालेला मी पैलवान आहे. जिल्हा नियोजन मंडळातून सांस्कृतिक भवन बांधण्यासाठी 20 लाखाचा निधी तुम्ही मागितलेला आहे. जिल्हा नियोजन मंडळातून आत्ताच्या बजेटमध्ये तुम्हाला 20 लाख रुपयाची मंजुरी या ठिकाणी मी आत्ताच देत आहे. उद्या तुमचं पत्र तुम्ही द्या. कल्याणराव, तुम्हाला आमदार होता आलं नाही ही खंत तुम्ही या ठिकाणी सांगितली, पण आमदार होता आलं नाही तरी सारख्या आमच्यासारखे दादांसारखे आमदार मित्र हे तुमचे सहकारी आहेत, त्यामुळे तुम्ही फारशी काळजी करायचं काही कारण नाही. यामध्ये मी आता तुम्ही रस्त्याच्या 30 चोपनसाठी तुम्हाला या ठिकाणी आज 15 लाख रुपये परत मंजूर करत आहे. MSCBचे जे DP आहेत त्याच्यासाठी 15 लाख रुपये या ठिकाणी तुम्हाला मंजूर करत आहे. नगरपालिका जी पंढरपूरमध्ये तुम्ही तिथं काम करता त्या नगरोत्थानासाठी 25 लाख रुपयाची मंजुरी तुम्हाला तर या ठिकाणी देत आहे. नगरपालिकेची दलित वस्ती आहे त्यासाठी 30 लाख रुपयाचा निधी मी या ठिकाणी मंजूर करत आहे.
आणि ग्रामीण भागातली दलित वस्ती आहे त्याचा 20 लाखाचा, असा मिळून 1 कोटी 25 लाखाचा निधी जिल्हा नियोजन मंडळाचा सदस्य म्हणून आज दादांच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी आपण बोलवलं तर मोकळ्या हातानं काही माघारी जाणार नाही. 1.25 कोटी रुपये या ठिकाणी तुम्हाला नुसते मंजूर नाही, येत्या 8 दिवसामध्ये हे सगळे पैसे तुम्ही प्रस्ताव दिल्या दिल्या तुमच्या ह्या प्रत्येक वेगवेगळ्या स्कीमच्या खात्यावर या ठिकाणी जमा होतील. आता तुम्हाला आमदार झाल्यासारखं वाटतंय की नाही? आपल्याला कशाला आमदार व्हायला? नुसतं आमच्यासारखे दादासारखे आमदार सांभाळले तर तुम्हाला किती बी मिळू शकते. त्यामुळं आहे तिथंच आपलं बरं आहे. आज तुमचं पंढरपूर तालुक्याचं दुर्दैव असं आहे दादा, या तालुक्याचे 5 तुकडे झाले. एक तुकडा गेला मोहोळला, एक गेला माढ्याला, एक आमच्याकडे आला, एक मंगळवेढ्याला गेला. आता ही काय आपल्या हातात नाही. त्यामुळे आता मी काय फार वेळ घेणार नाही. मी अध्यक्ष असून मुद्दामच अगोदर बोलायला परवानगी दादांची घेतली, कारण मला अजून एक कार्यक्रम आहे. पण कल्याणराव अगदी वेळेत तुम्ही बोलवलं, पैसे हातातच होते. कालच अजितदादांनी जवळजवळ वाटायसाठी 10 कोटी रुपये मला दिलेले जिल्ह्यात, त्यातलं पहिलं 1.25 कोटी रुपयाचे मालक तुम्ही झाले. आणि हे काय उदार धंदा नाही. उद्याच्या उद्या कल्याणरावांनी पत्र दिली की परवा दिवशीच्या पेपरला तुम्हाला बातमी मिळेल की पैसे त्या त्या विभागाला जमा झाले. नाही नाही नाही, दीपक साळुंकेचा शब्द आहे. आता मी छोटा कार्यकर्ता, माझ्यानंतर दादा बोलणार आहे. मग आता दादाने किती द्यायचं ते त्यांनी ठरवायचं. मोहिते पाटील आणि साळुंके पाटील, साळुंके पाटील त्याच्या कुटुंबात तयार झालेला पैलवान आहे आणि दादा वस्तादाच्या घरातले आहेत. त्यामुळे वस्तादाने हात हलवून चालत नाही दादा इथं. शिवशेजारचा रोज जाता येता माझ्यापेक्षा तुम्हाला ह्या रस्त्याने जास्त यायला जायला लागतं. त्यामुळं आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि शेवटी हे सगळं अडचणीच्या परिस्थितीमध्ये दादाने उभा केलेलं संकुल आहे आणि यामध्ये मदत करणं हे आमचं सहकार्य म्हणून कर्तव्य आहे. हे काय फार मोठं काम आहे असायला भाग नाही. सगळ्यांच्या सहकार्यानं जी पदं आपल्याला मिळतात ते देण्यासारखी नेमकं आज द्यायचा कालच अधिकार आले आणि आज येताना मी आता 5 मिनिटात कल्याणराव हे सगळं लिहून घेतलं मी. हे सगळे पैशाची पत्र उद्या तुमच्या सहीनं द्या, हे सगळे पैसे मिळतील. मला बोलवलं, आपल्यामध्ये मिसळण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि माझं छोटंसं भाषण संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.